पर्यावरण मंत्री Pankaja Munde या दिल्लीत पोहोचलेल्या आहेत. दिल्लीमध्ये त्या Nitin Gadkari ंची भेट घेत आहेत अशी माहिती समोर आलेली आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Pankaja Munde सध्या दिल्लीमध्ये गेलेल्या आहेत. तातडीनं त्या दिल्लीला जाण्यामागचं नेमकं कारण काय असा सवाल उपस्थित झालेला आहे. Nitin Gadkari यांची त्यांनी भेट घेतल्याची माहिती समोर आलेली आहे. भरत मोहोळकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. भरत, काय नेमकं कारण? Pankaja Munde दिल्लीत गेल्याचं कळत आहे, तातडीनं दिल्लीत जाण्यामागचं कारण काय?
पशुसंवर्धन आणि दुग्धविकास खात्याच्या अनुषंगाने Pankaja Munde ंनी Nitin Gadkari ंची भेट घेतल्याची माहिती समोर आली. त्याबरोबरच आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाराज असलेले महाराष्ट्रातील दिग्गज नेते सुधीर मुनगंटीवार यांची आणि Pankaja Munde यांची सुद्धा भेट झाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे एकंदरीत दिल्लीच्या वर्तुळामध्ये Pankaja Munde आणि सुधीर मुनगंटीवार एकाच वेळेस दाखल झाले आहेत आणि त्याबरोबरच त्यांनी Nitin Gadkari ंची सुद्धा भेट घेतल्याची माहिती समोर येते. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय सुरू आहे, महायुतीत नेमक्या काय गडबडी सुरू आहेत, अशा वेगवेगळे प्रश्न या निमित्ताने सध्या उपस्थित होत आहेत.
बिलकुल भरत, नेमकं कारण स्पष्ट झालेलं आहे का? का या भेटीसाठी म्हणून त्या तातडीनं दिल्लीत गेल्या?
सध्या तरी त्यांनी पशुसंवर्धन आणि दुग्धविकास विभागाच्या संदर्भात भेट घेतल्याची माहिती समोर येते. मात्र त्या पाठीमागची आणखी इतर कोणती कारणं आहेत ते अजूनही समोर आलेले नाहीत.
बिलकुल, धन्यवाद भरत आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर पर्यावरण मंत्री Pankaja Munde तातडीनं दिल्लीला रवाना झालेले आहेत आणि इथं जाऊन त्यांनी यावेळेस Nitin Gadkari यांची भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.